नमस्कार, मी सुनील जाधव इंडिया रिपोर्टमध्ये आपलं स्वागत करत आहे. बीडमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर हे सध्या चर्चेत आहेत, पण एका गंभीर आरोपामुळे. बीड नगरपालिकेचे लेखापाल गणेश पगारे यांनी आमदार क्षीरसागर यांच्यावर शिवीगाळ व दमबाजी केल्याचा गंभीर आरोप केला आहे. तक्रारीनुसार सकाळच्या वेळेस पगारे हे घरी असताना चौरे नावाच्या एका कार्यकर्त्याने त्यांना भेट दिली आणि त्यावेळी चौरे यांनी आमदार क्षीरसागर यांना फोन दिला आणि फोनवरच आमदारांनी कामाच्या संदर्भात बोलताना पगारे यांना शिवीगाळ केली आणि धमकी दिली असा आरोप करण्यात आला आहे. गणेश पगारे यांनी याबाबत पोलीस अधीक्षकांकडे देखील तक्रार दाखल केली असून आता गुन्हा दाखल करण्याची मागणीही पगारे यांनी केली आहे. नेमकं गणेश पगारे काय म्हणाले, चला त्यांच्या शब्दातून ऐकूया.
संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगा पोलीस?
काल 5:30 वाजता त्यांचा मला फोन आला होता. 5:30 वाजता मी त्यांचा फोन रिसीव्ह केला. रिसीव्ह केल्यानंतर त्यांनी मला डायरेक्ट विचारलं, कुठे आहेस रे तू? मग मी गेलो. त्यांनी मला सांगितलं, म्हणले पवार अपार्टमेंट म्हणले उमा किरण टॉकीजच्या तिथे ये म्हणले तू आणि माझी भेट घे. मग मी तिथे गेलो असता त्यांची कुठली तरी मीटिंग चालू होती, त्यामुळे मी बाहेर थांबलो. तर त्यांचे जे PA Chaure नामक, ते तिथे बाहेर थांबले होते. त्यांना मी भेटलो पण त्यांना म्हणलं आमदार साहेबांनी मला बोलवलंय, मला भेटायचं. तर ते मला म्हणले तुम्ही बाहेर थोडा वेळ थांबा. तर मी थांबलो थोडा वेळ आणि 1-1.5 तास होऊन गेला तरी त्यांनी मला बोलवलं नाही. मग ते उठून बाहेर गेले. तरी मी त्या चौऱ्यांना सांगितलं, म्हणलं साहेब तर बाहेर गेलेत. तर ते म्हणले जाऊ दे, तुम्ही उद्या भेटू म्हणले आपण. असं म्हणून मी तिथून निघून आलो. निघून आल्यानंतर आज सकाळी मला त्यांचा फोन आला 9:15च्या 9:14 संदीप भैयाचा, आणि 3 मिस कॉल त्यांचे पडले होते. तर मी झोपलो, आज सुट्टी असल्यामुळे मी झोपलेलो होतो. त्याच्यानंतर मुलाचा फोन आला मला वरून तिच्या आईच्या मोबाईलवर, आणि ते म्हणाले बाहेर कुणीतरी आले. तर मी झोपीतून उठून बाहेर गेलो तर तिथे ते चौरे आले होते. ते म्हणले भैया बोलणार आहेत. अरे म्हणलं मी लावतो म्हणलं माझ्या मोबाईलवर त्यांना फोन. नाही नाही म्हणले, ते माझ्याच मोबाईलवर बोला म्हणून असं सांगितले त्यांनी. तर मी खाली उतरेपर्यंत त्यांनी जिन्यामध्ये मला फोन आणून दिला आणि तिकडून संदीप भैयाचा फोन आला. तर ते मला डायरेक्ट म्हणले कुठे आहेस रे, मार करतो असं तसं कसं वाटेल म्हणले तुला, असं काही घाणेरड्याशिवाय दिलं. म्हणलं भैया काय झाले, म्हणलं नेमकं मला कळू द्या, मला सांगा म्हणलं तुम्ही काय झाले ते. तुमचे सगळे कामं केलेत म्हणलं, रमजान ईदच्या वेळेस तुम्ही जेवढे जेवढे लोकांची बिलं सांगितले ते पण केलेत, मग आता नेमकं काय झाले आणि मला सांगायचं म्हणले. असं झालं. मग मी परेशान झालो, घरचे पूर्ण घाबरून गेले. मग मी एसपींना फोन केला. एसपींना सांगितलं, म्हणलं मला आमदार साहेबांनी अशी अशी शिवीगाळ केली साहेब म्हणले. तर ते मला एसपी साहेबांनी सांगितलं तुम्ही रीतसर तक्रार दाखल करा म्हणे. म्हणलं ठीक आहे सर. मग ते म्हणले माझा इन्चार्ज आहे तिथे, म्हणले बल्लाळ साहेब, त्यांना सांगतो म्हणे मी. आणि मग मला नंतर बल्लाळ साहेबाचा फोन आला. मग मी त्यांच्याशी बोललो बल्लाळ साहेबांशी. ते म्हणले तुम्ही तक्रार सिटीला येऊन द्या. मग मी तक्रार सिटीला येऊन देऊन दिलं.
नेमकी का शिवीगाळ केली याच्या पाठीमागे
नाही, त्याचं कारण नाही कळालं मला, काही कारण नाही कळालं.
याच्या अगोदर असा किस्सा कधी घडला होता तुमच्या?
नाही नाही.
नेमकी आता मागणी काय आहे?
काय नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. ही दहशत त्यांची कमी व्हायला पाहिजे. कदाचित मी मागासवर्गीय असल्यामुळे त्यांना मला असं करायचं असेल, दुसऱ्या जर जातीचा असतं तर असं झालं नसतं असं मला वाटतंय.
जाणीवपूर्वक
जाणीवपूर्वक टार्गेट केल्याचा प्रयत्न आहे हा, बाकी काहीच नाही. त्यांचा काय उद्देश आहे मला माहित नाही.
या प्रकरणात आता पुढे काय घडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. इंडिया रिपोर्ट या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे. पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.